सुटला. अय तासात उभं राहिलेली या की बाहेर राव. अकरा पळतोय. अकरा मध्ये चार गाड्या आणि चार गाड्यांमध्ये लढत चालू आहे. कोण होतोय अकराव्या गटाचा गट विजेता? जिगर बाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकींचा खेळ चालू आहे. पड्याल्या कडेला पक्षा अतिशय सुंदर आणि बादलचा आणि विनोद ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व. आधी सेट घ्या निकाल. गड क्रमांक अकराचा निकाल, निकाल आणि निकाल. अकराचा निकाल आहे. तास क्रमांक तीन मधून पलीगाडी कुमारी ज्ञानदानाथ साहेब रसवंती विनोद ड्रायव्हर सुरूरवाई या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक.